जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोन घटकाचे cutoff हे जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि सर्व कास्टनुसार आपण cutoff बघणार आहोत. तर पहिला जो cutoff आहे तो अनाथचा बघूया. अनाथ cutoff गेलेला आहे सव्वीस मार्कवर. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघूया, E W S female cutoff गेलेला आहे सव्वीस मार्कवर. त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस सर्वसाधारण सव्वीस मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर एस ई बी सी खेळाडू अठ्ठावीस मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर जर बघायला गेलो, त्यानंतर आहे एस ई बी सी सर्वसाधारण सव्वीस मार्कवर, S E B C female सत्तावीस मार्कवर. त्यानंतर आहे एस बी सी फिमेल अठ्ठावीस मार्कवर आणि एस बी सी सर्वसाधारण एस बी सी सर्वसाधारण अडतीस मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया, ओ बी सी खेळाडू तीस मार्कवर, O B C ex serviceman छत्तीस मार्कवर, ओ बी सी महिला सव्वीस मार्कवर, ओ बी सी सर्वसाधारण सव्वीस मार्कवर cutoff गेलेला आहे. एन टी डी फिमेल एकतीस मार्क. त्यानंतर पुढे बघूया, एन टी डी सर्वसाधारण एकोणचाळीस मार्क. त्यानंतर पुढे बघूया, एन टी बी सर्वसाधारण तीस मार्क. त्यानंतर पुढे बघूया, एस टी महिला तीस मार्क, एस टी सर्वसाधारण चौतीस मार्कवर cutoff गेला आहे. एस सी महिला सव्वीस मार्कवर cutoff गेलेला आहे. एस सी सर्वसाधारण बत्तीस मार्कवर. ओपन फिमेलमध्ये एक्केचाळीस मार्क गेलेला आहे आणि ओपन सर्वसाधारण त्रेचाळीस मार्कवर गेलेला आहे. तर पहा, हा सर्व cutoff आहे पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी पोलीस शिपाई या पदासाठी. पोलीस शिपाई पदासाठी लेखी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांसाठी हा cutoff आहे. आणि इथे कटऑफमध्ये काही आक्षेप असतील, काही असतील तर या नंबरवर तुम्हाला सांगायचे आहे. त्यानंतर बघा, हे संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.